जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा यंत्रणा सध्या अलर्ट मोडवर आहेत. कलम 370 रद्दला आज 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. अमरनाथ यात्रा आज एक दिवसासाठी स्थगित सुद्धा केली आहे. काश्मीरमधील चौका चौकामध्ये सुरक्षा दलाचे जवान तैनात करण्यात आलेले आहेत. कलम 370 रद्द झालं आणि जो विशेष दर्जा होता तो असण्याला आता 5 वर्ष उलटून गेली आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर सुरक्षा तिथे ठेवली गेली आहे. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून अपडेट्स घेणार आहोत. शिवाजी, काय नेमकं सध्या जम्मू काश्मीरमध्ये वातावरण पाहायला मिळतंय आजच्या दिवशी?
कलम 370 रद्द झाल्यानंतर 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यानंतर विकासाची दारं खऱ्या अर्थानं कलम 370 रद्द झाल्यानंतर जम्मू काश्मीर वासियांसाठी उघडी झाली होती आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज 5 वर्ष पूर्ण झाले आहेत. मात्र जम्मू काश्मीरचे लोक याच्या विरोधात दिवस साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवरती असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दुसरीकडे जर पाहिलं गेलं तर कलम 370 रद्द झाल्यानंतर या भागामध्ये उद्योगधंदे यायला सुरुवात झालेली आहे. कलम 370 रद्द झाल्यानंतर या ठिकाणी शिक्षणाची दारं सर्व भारतामध्ये जम्मू काश्मीरच्या विद्यार्थ्यांसाठी या अगोदर देखील उघडी होती. मात्र त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन आता बदलताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी जमिनी खरेदी करण्याचा अधिकार भारत सरकारला मिळाला आहे. जम्मू काश्मीरच्या कलम 370 असताना फक्त दळणवळण, पर्यावरण आणि संरक्षण आणि जर व्यापार या सगळ्या गोष्टीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर या 3-4 मुद्द्यावरतीच अधिकार भारत सरकारला होते. मात्र इतर बाबींवरती कायद्याचा अधिकार जो होता तो भारत सरकारला नव्हता, त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला जाऊ शकत नव्हता. त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरक्षणासारखा महत्त्वाचा विषय जम्मू काश्मीरमध्ये भारत सरकारचं या ठिकाणी चालत नव्हतं. असे अनेक मुद्दे आहेत की जे भारत सरकारचे कायदे या ठिकाणी चालत नव्हते, ते कायदे सुरू झालेले आहेत.
जी.
खास करून या विद्यार्थ्यांना आरक्षणाचा लाभ या ठिकाणी मिळायला लागलेला आहे. त्यामुळे कलम 370 आल्यानंतर भारतातील
निश्चित. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आजच्या दिवशी तिथे विशेष सुरक्षा ठेवली गेली असं म्हणता येईल. धन्यवाद शिवाजी दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.